तर नमस्कार मित्रांनो, अबोलीच्या येणाऱ्या आत्तापर्यंतच्या भागामध्ये एपिसोडमध्ये आपण असं पाहिलेलं आहे की सिरियल किलरने अबोलीला किडनॅप केलेलं असतं आणि त्याचप्रकारे सिरियल किलरने अबोलीला एका पिंजऱ्यामध्ये कैद केलेलं असतं आणि अबोली प्रत्येक वेळेस ओरडत असते आणि सांगत असते की जो कोणी आहे तो माझ्यासमोर ये. आणि एवढं सगळं घडत असतानाच अबोलीच्या समोर तो वाघाचं कातडं पांघरून घातलेला तो किलर समोर येतो. त्यासोबतच अजून देखील एक मास्क लावलेला व्यक्ती देखील त्या ठिकाणी उभा असतो. त्याच वेळेस तो वाघाचं पांघरून घातलेला व्यक्ती आतमध्ये जातो पिंजऱ्यामध्ये आणि अबोलीसोबत दोन हात करत असतो. त्यावेळेस अबोली देखील मागं सरकत नाही आणि अबोली देखील त्याला चांगला तोडीस तोड तिला त्याला उत्तर देत असते. अबोली देखील त्याच्यासोबत भांडण करते आणि या भांडणामध्ये ते त्या सिरियल किलरच्या लक्षात येतं की अबोली आता खूप चिडलेली आहे आणि ती त्याला खूप मारत आहे. त्याच वेळेस तो सिरियल किलर त्या ठिकाणाहून पळून जातो. मात्र एवढाच हटापटीमध्ये अबोलीच्या हातामध्ये त्या सिरियल किलरचा डोक्याचा केस लागतो. त्यानंतर अबोली बोलत असते की तू मर्दासारखा मर्द आहेस आणि तू असं करत आहेस, एका महिलेसोबत खेळत आहेस. त्यावेळेस अबोली म्हणते की आता या केसापासूनच मी संपूर्ण छडा लावणार आहे.